वाशी तालुक्यातील तांदुळवाडी येथे महाराष्ट्र राज्य वारकरी साहित्य परिषदेअंतर्गत जय जिजाऊ हरिपाठ महिला मंडळ शाखेचे उद्घाटन वारकरी साहित्य परिषदेचे हरिभक्त परायण श्री हरी चौरे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले.
या कार्यक्रमाप्रसंगी वारकरी संप्रदायाच्या महिला जिल्हा अध्यक्षा हरिभक्त परायण सुनीता आडसूळ, तालुका अध्यक्ष हरिभक्तपरायण बाबूराव देशमुख, हरिभक्तपरायण शंकर कौरे, हरिभक्तपरायण ज्योती कागदे, डॉक्टर उत्कर्षा चौधरी आणि उपसरपंच अमरसिंह चौधरी यांची उपस्थिती होती. यावेळी श्रीहरी चौरे म्हणाले की संस्काराची जडणघडण ही आईपासूनच होते, म्हणून आई हीच परमात्म्याचे संस्कार देऊ शकते. म्हणून प्रत्येक गावामध्ये हरिपाठ भजनी मंडळाची आवश्यकता आहे. ज्याप्रमाणे जिजाऊंनी शिवाजी राजे घडवले तेच आपल्या लेकराचे हित काळजी घेऊन मुलाचे जीवन घडवावे. डॉक्टर उत्कर्षा यांनी आपल्या परिवाराचे आरोग्य सांभाळण्याबरोबरच महिलांनी स्वतःचे आरोग्य जपावे आणि आयुर्वेद आणि अध्यात्म एकमेकांवर अवलंबून असून पंचकर्मांचे महत्त्व समजावून सांगितले. जिजाऊ महिला मंडळांच्या सदस्यांनी हरिपाठाचे उत्कृष्ट सादरीकरण केले. पसायदानानं कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार भागवत चौधरी यांनी मानले. यावेळी भजनी मंडळ, जिजाऊ हरिपाठ मंडळ सदस्य आणि गावकरी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.